आणि आता अंतरवालीकडं निघालोय, घराकडं मात्र जाणार नाही, हे मात्र अंतिम सत्य. दिवाळी साजरी करणार नाही.
पाटील, तुम्ही हो दिवाळी न साजरी करण्याचा यावेळेस कारण काय, आरक्षण मिळेपर्यंत की अजून
नाही, मराठा बांधवांनी खूप मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या आणि ते दुःखाचं मोठं सावट असताना आपण कशी दिवाळी साजरी करायची, आपण कसा आनंद व्यक्त करायचा, म्हणून मी वैयक्तिक दिवाळी न करण्याचा, आनंद व्यक्त न करण्याचं ठरवलंय. आणि त्याचप्रमाणे मी रात्री रात्रभर डॉक्टरांना न सांगता बी, कारण डिस्चार्ज आज दहा वाजता होणार आहे, तरीही रात्री आत्महत्या केलेल्या बांधवांना भेटून आलो. त्यांचं म्हणजे शब्द नाही आहेत मला त्यांच्याबद्दलचे, कारण त्या घरात गेलं की इतका भयान वारं सुटल्यासारखं होतंय की भयान वेळ आली त्या कुटुंबावर, ते कुटुंब उघड्यावर पडले. म्हणून भाऊ आज दिवाळीच्या निमित्तानं हात जोडून सांगतो, आत्महत्या नका करू, आरक्षण मिळणार आहे आपल्याला. आणि तुमच्या नजरेसमोर आहे, काहींना प्रमाणपत्र मिळायला लागले, जे सत्तर वर्षे प्रमाणपत्र मिळत नव्हते ते प्रमाणपत्र आज काही का होईना आपल्या बांधवांना मिळायला लागले. त्यामुळं सगळ्यांनी आशा धरा की चोवीस डिसेंबरपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे, एकानेही आत्महत्या करू नका.
आत्महत्या करताय हे दुःख आहे, मात्र कुठेतरी तुम्हाला प्रमाणपत्र इतक्या वर्षांच्या प्रतीक्षानंतर मिळायला सुरुवात झाली याचा आनंद पण असेल. दिवाळी थोडी चांगली होते या निमित्तानं का होईना.
नाही, आत्महत्यामुळं प्रमाणपत्र मिळाल्यामुळं चांगली होत होती हे खरं आहे. आता आत्महत्या केल्यामुळं बांधवांना परत तिच्यावरती आमच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळं आम्ही ते नाही करू शकत. परंतु तुम्ही का करताय ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती, का करताय? पत्र मिळायला लागलेत, सगळ्याच बांधवांना मिळतील, चार दोन दिवस लीट मिळतील, पण मराठ्यांना सगळ्यांना घराघरातल्या महाराष्ट्रातल्याला मिळणारे आत्महत्या करू नका. इथून पुढे तरी माझी इच्छा आहे तुम्ही आता ऐकावं, मी तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तुम्ही आता ऐकावं. प्रमाणपत्र आपल्या पन्नास टक्के बांधवांनी मिळायला लागलेत, बाकीच्यांनाही मिळतील. आता तुम्ही आत्महत्या करू नये ही माझ्या हात जोडून विनंती आहे. आंदोलन शांततेत करण्यासाठी गावागावातल्या मराठ्यांनी आता सज्ज व्हावं की आपल्याला शांततेत आंदोलन करण्यासाठी प्रचंड मोठी एकी उभा करायची, त्यासाठी आजपासून तुम्ही पण कामाला लागा, मी पण पंधरापासून कामाला लागलो.
असंच म्हटलं जात आहे की तुम्हाला सरकारने आश्वासन दिलंय तरी सुद्धा महाराष्ट्र दौरा कशासाठी, साखळी उपोषण कशासाठी, सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे?
नाही, सरकारशी बोलतो आम्ही, सरकारही आमच्याशी बोलतोय, दबावाचा काय संबंध आहे? गाठी भेटी घ्यायला चाललोय, मी काय करत नाही, शांततेत जातो, शांततेत गाठी भेटी होत्यात. या राज्यात या देशात शांततेत काम करणाऱ्याला कोणची सत्ता आणि कोणची शक्ती नाही रोखू शकत, कारण लोकशाहीने तो अधिकार दिलाय प्रत्येकाला जो गाठी बाटी घेणं, आशीर्वाद घेणं, आणि मी आशीर्वाद घेतोय फक्त, बस, याच्या पलीकडे काय नाही. कोण उद्रेक करणार आहेत काय सरकारला माहीत झालेलं आहे आता.
त्याला जोडून साखळी उपोषण आहे म्हणून विचारतोय.
नाही, साखळी उपोषण म्हणजे हेच तर शांततेचं आश्रय देशात जगात हेच चालवलं जातं. याला आक्षेप असण्याचं काय कारण नाही, त्याला आक्षेप आहे. तर न्याय जर साखळी उपोषणाला सरकारचा आक्षेप असेल किंवा आम्ही गाठी भेटी घेतो याला आक्षेप असेल, तर मग याच्यापेक्षा मोठं दुःख आणि तुम्ही कोणता कायदा आणि कोणती लोकशाही चालवतात मग? यापेक्षा दुसरी शोकांतिका असूच शकत नाही. त्यामुळे सरकारचं मला नाही वाटत आमच्या गाठीबिटीवर काय म्हणणं आहे किंवा साखळी उपोषणावर काय म्हणणं आहे, कारण ते कायदेशीर आहे.
बरं, तुमचा आज डिस्चार्ज होतोय, शिष्टमंडळ आलेलं नाही, तुम्हाला ड्राफ्ट दिलेलं नाही, त्या संदर्भातलं पत्रही दिलेलं नाही, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं सरकारचं?
मुख्यमंत्री कार्यालयाकडून सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला आंतरवालीत जाण्याच्या आत देऊ किंवा जरी तुम्ही तिथं गेले तरी आम्ही तिथं मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ येऊन देऊ. बघूयात आता चौदा पर्यंतच मी तिथं आहे, उद्या आणि परवा बघू, नाही तर पंधरा जाताना परत चांगल्या प्रकारे आपण चर्चा करूच याच्यावर जाताना. हो,
दुसरं, तुम्ही
तुम्ही पंधरा तारखेला दौरा सुरू करताय आणि तुमच्याच मैदानावर, म्हणजे जिथून तुम्ही या आंदोलनाची सुरुवात केली होती त्याच अंबडमध्ये सतरा तारखेला भुजबळ, त्याचबरोबर मुंडे, त्याचबरोबर जानकर हे सगळे येऊन मोठा मोर्चा काढणार आहेत, आंदोलन करणार आहेत.
चांगलं झालं ना. आणि आमच्या ग्राउंड जवळ काय समज ते किती तीस चाळीस किलोमीटर लांब आहे, इतक्या लांब आम्हाला काय दिसतंय? ते किती लांब आहे, इतक्या लांबाला जवळ म्हणत असलं ग्राउंड
पण हा मोर्चा
ऐतिहासिक गर्दी करणार आहेत का तिथे?
आणि त्याच्यामध्ये
ओबीसी विरुद्ध मराठा नाही आहे, तर जरांगे विरुद्ध ओबीसी असा असणार आहे.
नाही नाही, हा असं म्हणा.
ओबीसी नेते खास करून.
ओबीसी बांधव नाही, त्या बिचाऱ्याने काय केलं, ते लई इमानदार आहे. मी तोंडापुरतं थोडं बोलतोय, त्यांनाही माहिती आहे. गोरगरीब हे खूप इमानदार आहेत, त्यांना आता तरी पटलंय त्यांचा हक्काचं जर त्यांना नोंदी मिळाल्या तर आता दिलं पाहिजे, नेत्यांनी विरोध करू नये. हे सामान्य ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना सगळ्यांना वाटतंय, मुस्लिम बांधव, दलित बांधवांना वाटतंय, त्यांचं जर त्यांना नोंदी मिळाल्या तर दिलं पाहिजे. आता मात्र ओबीसी नेत्यांनी हट्टीपणा करून वातावरण बिघडलं नाही पाहिजे असं सामान्य सगळ्या ओबीसी बांधवांना आता वाटतं. यांचा राजकीय हट्ट या पायी यांनी सामान्य ओबीसींना वेठीस धरू नये असं सामान्य ओबीसींना वाटतं. त्यांचं त्यांना नोंदी मराठ्यांना मिळाल्या तर गोरगरिबाला दिलं पाहिजे प्रत्येकांना वाटतं. आणि हे मी सांगतो हे सत्य
धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही चौंडीला जाऊन आलात, तुम्हाला असा विश्वास वाटला की धनगर समाज सुद्धा तुमच्या सोबत येणार, तुम्ही आवाहन केलं होतं की दोघे एकत्र येऊयात, पण जानकर तुमच्या विरोधात अंबडमध्ये मैदानात उतरतात.
ऐतिहासिक ऐतिहासिक गर्दी.
नाही. आता ते त्यांची इच्छा, मी काय म्हणणार आहे. मी फक्त गोरगरीब धनगर बांधवांना मिळालं पाहिजे, त्यांचं आणि आमचं दुःख एकच आहे ह्या भूमिकेवर तो होतो आणि आज पण आहे आणि उद्या पण राहणार आहे. आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं तरीही मी धनगर गोरगरीब बांधवांसाठी लढायला तयार राहील. ते जर म्हणले तरी मला काय अडचण नाही, ते आलेत म्हणून आमच्याशी, म्हणून आम्ही आंदोलन करतोय असं नाही. त्यांनी आम्हाला साथ दिली तरी धनगर बांधवांसोबत येत, नाही दिली तरी सोबत येत. आणि पुढच्या काळात गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आम्ही तरीही त्यांना पाठिंबा देऊन ते जर म्हणले आमच्या खांद्याला खांदा लावून लढा, तरी हा Manoj Jarange आणि मराठा समाज खांद्याला खांदा लावून धनगर बांधवांची उभा राहील. आम्हाला पाठिंबा द्यावा म्हणून आम्ही तिथे गेलेलो नाही.
ओबीसी
गोरगरीब धनगरांना न्याय मिळावा म्हणून तिथे गेलेलो तर पुढेही जाऊ.
ओबीसी नेत्यांची एक मागणी आहे की ही खोटी कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत आणि ती देऊ नये. त्याचबरोबर जो जी आर सरकारनं काढलाय तो जी आरच रद्द करावा, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नाही, आता त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार आम्ही? तीच करणार. आम्हाला काय बोलायचं नाही त्यांच्यावर. त्यांना चलून द्या, काय चलून द्यायचं, आमचं चाललेलं आहे, बघू वेळ आलो टायमाला बघू काय होतंय काय नाही, टायमाला बघू.
तुम्ही दिवाळी साजरी करणार नाही असा निर्णय घेतलाय, मात्र तुमच्या कुटुंबात तरी दिवाळी साजरी होणार आहे का? तुमची मुलं बाळं असतील, कुटुंब असेल, ते काय, त्यांची काय भूमिका आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय विचार करा?
आता मी फोन नाही केला त्याच्यामुळे त्यांचं काय चाललंय मला मी नाही.
कुटुंब प्रमुख आहेत ना, तुमच्याशिवाय त्यांची दिवाळी कशी होणार?
हा नाही, मी सध्या कुठं कुटुंब प्रमुख आहे? कुटुंब प्रमुख आता नाही ना मी सध्या. आंदोलन चालू आहे तर कुटुंब प्रमुख नाही. आणायचं आपलं ते इकडून काय त्याला आता जे असेल ते खात असेल. मी बी विचारलं नाही तुमचं काय आहे, ती दिवाळी कशी आहे तुमची, चांगली आहे का कशी आहे का काय आहे का, ते करतील नाही तर नाही बी करणार. एका दिवशी शंभर टक्के सांगतो मीडियातून माध्यमातून मी नाही म्हणतोय, म्हणजे माझं कुटुंब सुद्धा दिवाळी नाही करणार, हे मी तुम्हाला छाती ठोकून खात्रीपूर्वक सांगतो, नाही करणार.
बरं, पण मुलाबाळांच्या अपेक्षा असतात, तुमची मुलं अजूनही लहान आहेत.
नाही नाही, काय अपेक्षा नाही. समाजाच्या भविष्याच्या अपेक्षाची इथं मोडून पडल्या, त्याच्यावरती सगळा नांगर फिरलाय त्या अपेक्षेवरती. महाराष्ट्रातल्या लेकरा लेकरांचं करोडोत लेकरं येतं, गोरगरिबांच्या स्वप्नावर सगळा नांगर फिरलाय, त्यांची राख रांगोळी झाली सगळे भविष्याची, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाले. आणि आपल्या माझ्या लेकरांचं कुठं आनंद व्यक्त करताय किंवा त्यांचं कुठं स्वप्न पूर्ण करताय. आमचं सगळ्यांचं स्वप्न एकच आहे, महाराष्ट्रातल्या मराठा लेकरावरती इथून पुढं आता नांगर फिरून द्यायचा नाही. आणि जसे संकट येईल तसं त्याला तोंड द्यायचं, पण मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं, लढायचं, असंच आम्ही सगळ्यांनी ठरवलेलंच आहे. त्यामुळे कुटुंबाने काय दिवाळी साजरी करू काय होणार, एक दिवसाचा आनंद, तेव्हा आनंद नाही पाहिजे. महाराष्ट्रातल्या पोरांसाठी आयुष्याचा आनंद बघायचा आहे आणि त्यांना आयुष्याची कायमची भाकरी, त्यांचं आयुष्याचं कायमचं त्यांना जे आयुष्यासाठी लागतंय ते प्रमाणपत्र आणि आरक्षण ते द्यायचे, त्यासाठी ही लढाई एक दिवसाचा आनंद व्यक्त करण्यासाठी नाही.
तुमचा ह्या या टप्प्यानंतर जो पुढचा येणारा टप्पा आहे तो विदर्भात असणार आहे आणि त्याच काळामध्ये अधिवेशन असणार आहे. असं म्हटलं जातं की अधिवेशनामध्ये मराठा विषय तर गंभीरपणे चर्चेला जाणार, ओबीसीचा सुद्धा मोर्चा म्हणजे तिथे विषय मुद्दा निघणार, मोर्चे निघणार, आंदोलन निघणार आणि त्यामध्ये पुन्हा तुम्ही ती तुमची एंट्री होणार आणि त्यामुळं राज्यातलं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता असं सांगितलं जात आहे. तुमच्या त्या निमित्तानं तुमच्या दौऱ्याकडे बघितलं जात आहे.
नाही नाही, चार महिने झाले आम्ही आंदोलन करतो, कुठं कायदा बिघाडला? तेच आम्हाला धोपटी देत, तेच बिघडी देत, आम्ही कुठं बिघडीला? आणि आमच्या बिघडायसाठी दौरा नाही. विदर्भातल्या बांधवांचे शिष्टमंडळाचे शिष्टमंडळ आले, तुम्हाला विदर्भात यायला लागतंय, आम्हाला सुद्धा आरक्षण कमी आहे. आणि मराठा आणि कुणबी म्हणजे आम्ही असणारे ओबीसी बांधव, आपण एक दिसलो पाहिजेत म्हणून आपण आलं पाहिजे. असे कमीत कमी शेकडोन आलेत जिल्ह्या जिल्ह्यातले की तुम्ही यायचंय म्हणून. आणि मी फक्त त्यांचा आशीर्वाद घ्यायला आलो विदर्भातल्या आमच्या भावाचा, आणि गाठीभेटीसाठी चाललोय. याच्यात कायदा सुव्यवस्थेचा कुठं प्रश्न निर्माण झाला? आणि सरकारला असं वाटत असं असं नाही, कारण आम्ही करतोय शांततेत, सरकार आम्हाला यापासून थांबा म्हणू शकत नाही, कारण आम्ही गाठीभेटी घेतोय, शांततेत आंदोलन करतोय, त्यामुळे हे आम्ही करतोय हे सरकारच्या हिताचं.
काही जण असं म्हणतायत की कुणबी प्रमाणपत्र मिळणारच कागदपत्राच्या आधारावर आणि ओबीसी मध्ये तुमचा समावेश होणार, पण ओबीसी मध्ये समावेश झाल्यानंतर सुद्धा केवळ तीन साडेतीन टक्केच तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. इतर ठिकाणी म्हणजे स्पेशल आरक्षण दिलं तर ते जास्त मिळेल, ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मिळेल. हे आता समाजा समाजामध्ये सांगण्याचं कारण काय असावं? खरंच ते तीनच टक्के मिळणार आहे का मराठ्याच्या पदरात तेवढंच पडणार आहे का काय? त्याच्या संदर्भात काही
नाही, कायदा सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के तेवढं मिळणार, साडेतीन नाही साडेतीन नाही काही नाही, लोकसंख्येच्या प्रमाणात मिळणार आणि आम्ही ते घेणार. आणि ई डब्ल्यू एसचं ते काय काढू नका डबल डबल, ते तुम्हाला घ्या म्हणा, त्याच्या बदल्यात आम्हाला ते दहा टक्के दुसरं द्या, तुम्हाला घेऊन टाकायचे वाटण्यात बुवा. काय म्हणजे जे वावर पिकत नाही ते दिलं डोंगराचं आम्हाला, आणि तुम्ही चांगलं चांगलं काळीचं घेतलंय, हा येडं समजत होय आम्हाला, म्हणजे आम्हाला खराब सगळं ज्याच्यात आवतच चालत नाही ते द्या आम्हाला. हा ई डब्ल्यू एस तुम्हाला घ्या ना, काय जमत नाही का तुम्हाला? तुम्ही घ्या ते वाटण्यात झालं आपल्या, तुम्ही ते घ्या आणि इकडं दहा आम्हाला द्या.
तुमच्या पहिल्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्र्यांचा आदर होता, तुम्ही विश्वास सातत्याने व्यक्त करत होता, पण दुसऱ्या वेळेस फार एंटरटेनमेंट केलं नाही आणि जी समिती आली होती न्याय न्याय माजी न्यायमूर्तीची, त्यामुळे हे सगळं उपोषण सुटलं. त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस यांनीची हे कामाला फळाला आली असं म्हणलं जाते. तर या दरम्यानच्या काळामध्ये तुमचा सरकारशी फारसा संवाद दिसत नाही. काय बिनसलंय का तुमचं आणि मुख्यमंत्र्यामध्ये, ज्या मुख्यमंत्र्यावर तुमचा विश्वास होता की मराठ्यांना तेच आरक्षण भेटेल,
देवेंद्र फडणवीस काय फळायला लागले म्हणजे?
त्यांनी माजी न्यायमूर्ती पाठवले अशी चर्चा आहे की त्यांच्यामुळं ते पाठवले, चर्चा व्यवस्थित झाली आणि मग हा तुमच्या उपोषणाचा मार्ग पुढे व्यवस्थित झाला, तुम्ही त्या मतांशी सहमत झालात, या सगळ्या गोष्टी आहेत.
हा हा हा
पण दरम्यानच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांशी फारसा संवाद झाला नाही असं दिसत आहे.
नाही नाही बे नाही नाही बिनसलं असं काय नाही, पण ते तेच प्रमुख येतात. दोन उपमुख्यमंत्री हे पण राज्याचे प्रमुख येतात, त्यांच्याकडूनच जनता अपेक्षा करणार आहे आणि त्यांच्याकडूनच अपेक्षा करायला लागेल, आशा करायला लागेल. आता वेळ पाठीमागे त्यांनीच घेतला होता, आताही त्यांनीच घेतला आहे. त्यामुळं आम्ही कुणबी शंभरपर्यंत मराठा समाज किंवा आम्ही आंदोलक म्हणून त्यांच्याकडूनच आशा करणार की मराठ्यांना आरक्षण मिळणार आणि ते देणार. आणि खात्रीलायक जर बोलायचं ठरलं तर कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र सुद्धा द्यायला लागले. म्हणजे आम्हालाही कुठंतरी आमचे जे हिरावून घेतलं होतं सत्तर वर्षापासून ते आमचं आम्हाला पुन्हा हळूहळू खायला मिळायला लागले, कारण त्यांनी गप्पा गप्पा घेतला पण आम्हाला हळूहळू खायला द्यायला लागले. आम्ही समाधान मानतो, करावं काय मोठा भाऊ आहे ना आम्ही, आम्हाला आता हळूहळूच घ्यावं लागेल तुमच्याकडून, कारण तुम्ही आम्हाला हळूहळूच देणार आहेत, एकाएकी देणार नाही. तुम्ही एकाएकीच मलिदा घेतला सगळा, आम्हाला जरा दम्मान द्यायला लागले तर बरोबर दम्मानी, पण आम्ही घेणार हा हा दम्माने व्हायना पण घेणार सुट्टी नाही.
तारखेबाबत तुमची भूमिका जरा मवाळ दिसते आहे. अगोदर आता चोवीस तारीख म्हटले, मध्येच बोलताना असं म्हणले की काय इकडे तिकडे होतं सर, जसं भुमरे साहेब इथे येऊन म्हणाले होते की तारखेचा काय विषय घेऊन बसला, तिकडे तिकडे होतं, पण आरक्षण मिळणार हा महत्वाचा मुद्दा आहे असं म्हणाले होते.
काय समज आहे? नाही नाही, मी का म्हणलो बा चोवीस चोवीस नाही बदलतच नसतो आम्ही चोवीस. काय समज आहे चोवीस बदलायचा काय हे समज नाही. चोवीस फायनल आहे. मागं पुढं काय म्हणलं मी की मराठा बांधवांनी आत्महत्या नका करू, आपल्याला पहिल्यांदा मिळत नव्हतं ते आता हळूहळू मिळायला लागले आणि शंभर टक्के मिळणार आहे. त्याच्यासाठी एक दोन दिवस मागं पुढं होईल, पण आपला जीव महत्वाचा आहे, तो सांभाळा.
पाटील, गावबंदीचे जे पोस्टर्स आहेत त्यावरून आता हाणामाऱ्या होऊ लागल्या. काल रात्री भोकरदनच्या एका छोट्याशा गावात ते बॅनर्स फाडले गावबंदीचे आणि मराठा समाजाच्या जवळपास सात ते आठ पोरांना जबर मारहाण झाली, त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. आता हा संघर्ष नवीन आहे का की गावबंदीचे पोस्टर लोकांनी काढलेले म्हणून?
नाही नाही, असं कोणी करू नका. जर का तुम्ही हाणामाऱ्या करणार तर मी मुख्यमंत्री साहेबांना आणि गृहमंत्री साहेबांना आत्ता सांगतो, जर भोकरदनमध्ये दादागिरी चालली असेल तर मराठी ते मोडून काढते, कारण तुम्ही सामान्य मराठ्यांना कुऱ्हाडीनं दांड्यानं काय नाही काय नाही हाणू शकत नाही. एस पी साहेबांना सुद्धा आत्ता जाहीरपणानं सांगतो, कोण कोण ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मारले त्यांना पुऱ्याला गुन्हे दाखल करून त्यांना मध्ये टाका, एकही बाहेर फिरता कामा नसता परत म्हणू नका की मराठे सगळे तिकडं आले आणि यांनी शांतता भंग केली, आम्हाला सांगू नका. तुम्हाला विनंती माझी आत्ता मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब आणि एस पी साहेब जालन्याचे यांनी तातडीनं कारवाई करून आमच्या ज्या ज्या भावाला मार लागला त्याला आणि ज्यांच्या नेत्याने मारायला लावलं त्या नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल करून अटक करा. आणि नेत्यांना सांगतो, जर असं झालं असेल तर ते तुमचे तर तुम्ही करायला लावलं असेल तर तुमची सुद्धा गाठ आमच्या संग आहे, तुम्ही आज करताल परत उद्या आमच्या संगत गाठ आहे तुमची, हे सुद्धा ध्यानात ठेवा. मराठ्यांच्या पोराला जर धक्का लावायचा प्रयत्न केला तुम्हाला सुद्धा आम्ही सुट्टी देणार नाही. अहो याला तुम्हाला काय समजायचं तर समजू शकता तुम्ही. धमकी गोरगरिबांना तुम्ही मारत असाल ते एका साध्या बोर्डाहून, तर मराठे बी एवढे सोपे नाहीत. आम्ही नुसते शांततेत बी तुमच्या तिथे येऊन बसलो तरीही तुम्हाला हलता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एस पी साहेबांनी तातडीनं कारवाई करून ते कोण कोण आहेत ते सगळ्या त्या गावगुंड जे कोण आहेत, गावगुंडाची भाषा तुम्ही आम्हाला शिकू नका. त्यांना तातडीने अटक करा, त्यांना मध्ये टाका, त्या नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा. गोरगरिबावर झालेला अन्याय मराठे खपून घेणार नाहीत. तुम्ही जर गुन्हे दाखल करून त्यांना आत टाकलं नाही तर आम्ही राज्यभर पुन्हा आंदोलन करू, हे तुम्हाला जाहीर सांगतो. मग ते भोकरदन असेल नाही ते राज्यातलं कोणचं गाव असेल, तुम्ही जर इथून पुढं गोरगरिबांच्या पोरावर जर असा प्रयत्न केला तर मराठे बी मग तुमच्या मागे लागल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला जाहीरपणाने मीडियाच्या माध्यमातून मी सांगतो. याच्यात गृहमंत्री साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष घालायचं. आणि तुमचे जर तिथं कोणी नेते असते ना, मला जर नाव कळालं की ह्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी हाणलंय आणि ह्यो नेता जाणून बुजून त्रास देतोय, त्या नेत्याला सुद्धा आम्ही सुट्टी देणार नाही. कायदा सुव्यवस्था कोण बिघडायला लागलं हे मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी लक्षात घ्या. आमच्या गोरगरिबांच्या लोकांना तुमचे लोक जर मारायला लागले असले, मला जर त्या नेत्याचं नाव कळालं मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, ते सत्ताधारी असू द्या नाही ते फित्ताधारी असू द्या, माझ्या लोकांना मारलं का आम्ही सुट्टी देणार नाही. चूक तुम्ही करताय, दोष आम्हाला द्यायचा नाही. याची तातडीने चौकशी करून त्या लोकांना अटक करा आणि ते नेता कोण आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा. मी आता फोन करून विचारून घेतो त्याचा नेता सुद्धा कोण आहे. मग तो कोणत्या पक्षाचा असला, वरून जर लक्ष दिलं नाही तर आम्ही सुद्धा महाराष्ट्रभर त्याच्या विरोधात आंदोलन करणार, हे जाहीर सांगतो.
पालक पालकमंत्री अतुल सावे यांच्याशी काही संपर्क करणार का तुम्ही या विषयावर?
कशाचे
हे जे दडपण आणतंय, कार्यकर्त्यांना मारलं जातंय.
त्यांचे कार्यकर्ते आहेत का?
नाही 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 नाही, पालकमंत्री ते जिल्ह्याचे.
त्यांना जालनाच माहीत आहे का नाही कोणाला माहीत, जाऊ दे तिकडे दुसरा विचार.
आंतरवाली सराटी येथील जे गुन्हे दाखल झाले होते ते अद्याप मागे घेतले नाही, त्याबद्दल काय?
हम्म
गुन्हे दाखल झाले ते मागे घेतले नाही,
नाही ते पंधरा दिवस म्हणले होते ना,
झाला ना त्याला ताराच.
नाही सतरा तारखेला पंधरा दिवस होते, कारण दोन तारखेला पंधरा दिवस म्हणले होते, दोन तारखेला उपोषण सुटलं. बघू नाही घेतलं तर मग आता हे काय त्यांनी आता हे गुन्हे मागं म्हणल्यावर हे दुसरे परत डाव सुरू केले. आता मारहाणीचं मला ऐकायला मिळालं तर हे मी आम्ही गोरगरीबाला हाणल्यावर सुट्टी नाही देणार भाऊ. हा पुन्हा पुन्हा त्याच विषयावर आलोय मी. हा तुम्ही गोरगरीब मराठीला हाणणार तर आम्ही राज्यभर तुमच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि ते नेत्याच्या विरोधात आंदोलन करणार आहेत मराठी. बघूयात मग तुमच्या कार्यकर्त्याला पुढे घालून तुमच्यात किती दम आहे का काय. मग गृहमंत्री साहेबाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही याच्यात बारकाने लक्ष घाला. त्या भोकरदनमधले कोण नेते यांना समज देऊन ते आमच्या लोकांना मारलेल्याची भरपाई द्या आणि ते गुन्हे दाखल करून त्या लोकांना अटक करा, त्यांना सोडू सुद्धा नका करू. नसता मग आम्ही मराठी संघ तुम्हाला खेटायचं, हे तेवढंच करा. कारण चूक तुमची आमची नाही, सुरुवात तुम्ही केली कायदा बिघडायची.
राखीवचा प्रश्न विचारतो तुम्हाला. उपोषण झालं, उपोषणानंतर हॉस्पिटलायझेशन झालं आणि आता पुन्हा नव्या लढ्याला सुरुवात, पुन्हा बाहेर पडताय, सरकारला काय आवाहन?
सरकारला एकच विनंती की चोवीस डिसेंबर पर्यंत अहवाल घ्या समितीकडून आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी साम ओबीसी मध्ये समावेश करा, ही तुम्हाला विनंती आहे आणि तुम्ही कराल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार शंभर टक्के चोवीस डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देणार ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्यांनी नाही दिलं तरी मराठी शांततेत आंदोलन करायला सज्ज. शांतीचा ब्रह्मास्त्र चोवीस डिसेंबर पर्यंत निघल्याशिवाय राहणार नाही हे मात्र खात्रीपूर्वक सांगतो. आणि जाताना पुन्हा एकदा सांगतो, सत्ताधाऱ्यांच्या नेत्यांना सरकारनं, गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या सत्ताधाऱ्याच्या नेत्यांना सांगावं, गोरगरिबाच्या मराठ्यांवरती अन्याय करू नका, हाणामारी त्यांना करायला लावू नका, कारण आणि खोटे गुन्हेही करायला लावू नका. जर तुमचे नेते गाव तालुक्या तालुक्यात आंदोलन करणाऱ्या मराठ्यांवर बदला घेण्याचा प्रयत्न करत असलात तर आम्ही सामान्य राज्यातले मराठी एक एकत्र येऊन तुमचे जे जे नेते भोकरदनसह महाराष्ट्रातले जे जे नेते विरोध करतील त्यांच्या विरोधात आम्ही सुद्धा मग दंड थोपटणार आहेत. महाराष्ट्रातला मराठा मग मात्र आम्ही एक येऊ. तुम्ही तुमच्या एका तालुक्यात एक येताल, पण राज्यातला मराठा आम्ही एकत्र आणून आमच्यावर होणारा अन्याय मोडून काढू. कारण तुम्ही गोर गरिबाला हाणू शकत नाही आणि तुमच्या तिथून पुढे तुम्ही राज्यातल्या कोणालाही हाणून टाका आरक्षणाच्या बाबत, मग तुम्हाला सांगतो तर आम्ही सुद्धा महाराष्ट्रातले मराठे आहात.
ठीक.
धन्यवाद.